नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. ज्या गोष्टीची तुम्ही कित्येक दिवसांपासून आतुरतेने वाट बघत होता ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता की आपल्या हक्काचा राहिलेला खरीप आणि रब्बीचा पीक विमा कधी येणार? हा प्रश्न विचारून तुम्ही सर्वजण अक्षरशः थकून गेला होता. पण आता चिंता सोडा, सरकारने अखेर ती तारीख जाहीर केली आहे ज्या दिवशी तुमच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तुमची प्रतीक्षा आता संपली आहे, त्यामुळे आता काळजीचं काहीच कारण राहिलं नाही. तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील की याआधीही तारखा आल्या होत्या पण खात्यावर पैसे काही आले नाहीत. तुमची ही शंका अगदी बरोबर आहे. यावेळी एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. सरकारने फक्त तारीखच जाहीर केली नाही तर त्यासोबत लाभार्थी शेतकऱ्यांची अधिकृत यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. याचा अर्थ आता तुमच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत हे जवळपास निश्चित झालं आहे. आता तुमच्या मनात उत्सुकता असेल की पैसे नक्की कधी जमा होणार, ती अधिकृत तारीख कोणती आहे, आपल्याला हेक्टरी किती रक्कम मिळणार? तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आता लगेचच पुढच्या एका मिनिटात जाणून घेणार आहोत. ज्यांनी ज्यांनी पीक विमा भरला होता त्या सर्वांसाठी जबरदस्त खुशखबर आहे. आता थेट मुद्द्याचं बोलूया. सरकारने निर्णय घेतला आहे की तुमच्या पीक विम्याची तब्बल पंच्याहत्तर टक्के रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर वेगवेगळ्या अफवा पसरल्या होत्या. विमा पोळ्याला मिळणार, गणपतीला मिळणार अशा खोट्या बातम्यांमुळे तुम्ही अक्षरशः निराश झाला होता आणि त्यामुळे आपल्या हाती काहीच लागलं नाही. पण आता तसं होणार नाही. ही कोणतीही अफवा किंवा खोटी बातमी नाही. स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सोशल मीडियातून अधिकृत घोषणा केली आहे. इतकंच नाही तर आजच्या प्रमुख वर्तमानपत्रांमध्ये ही बातमी ठळकपणे छापून आली आहे. म्हणूनच आता तुम्ही सगळी चिंता सोडून द्या, कारण यावेळेस सरकारने फक्त तारीखच जाहीर केलेली नाही तर पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे, ज्यामुळे सर्व काही स्पष्ट होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ही जी मदत जाहीर झाली आहे ती फक्त एकाच वर्षासाठी नाही. आता नीट लक्ष देऊन ऐका. साल दोन हजार बावीस, तेवीस आणि अगदी चोवीस या तिन्ही वर्षांमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता त्या सर्वांसाठी सरकारने एक अधिकृत यादी जाहीर केली आहे. याचा अर्थ असा की तुमचं मागचं दोन ते तीन वर्षांपासून अडकलेलं पीक विम्याची जी रक्कम आहे ती आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे, तुम्हाला मिळणार आहे. तिन्ही वर्षांचा हिशोब आता एकदाच पूर्ण होणार आहे. त्यामुळे आता चिंता करायची काहीच गरज उरलेली नाही, कारण सरकारने स्वतः ही यादी जाहीर केलेली आहे. पीक विम्याचे पैसे वाटपाची प्रक्रिया आता सुरू होणार आहे. सरकारने प्रत्येक जिल्ह्यासाठी तब्बल दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे आणि हाच पैसा आता तुमच्या खात्यावर येणार सुद्धा आहे. पण आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की या सरकारी यादीमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश होणार आहे? आपला जिल्हा या यादीत आहे का? तुमची हीच उत्सुकता आता संपणार आहे.
सरकारने जी यादी अधिकृतपणे जाहीर केली आहे त्या यादीमध्ये याबद्दलची सगळी माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. आपण ती यादी थेट पाहून ही सगळी माहिती मिळवू शकता, जाणून घेऊ शकता की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे आणि तो कधीपर्यंत मिळणार आहे. आता सगळ्यांच्या मनात एकच मोठा प्रश्न आहे की सरकारकडून आपल्याला हेक्टरीवर किती मदत मिळणार. ही रक्कम तुम्ही कोणती पिकं घेतले आहेत त्यावर अवलंबून आहे. लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, प्रत्येक पिकासाठी सरकार वेगवेगळी मदत जाहीर करणार आहे, कारण प्रत्येक पिकाचा लागवडीचा खर्च वेगवेगळा असतो. प्रत्येक पिकासाठी अंदाजे मदत सरकारने जाहीर केलेली आहे आणि ती याप्रमाणे आहे. सोयाबीन पीक जर तुम्ही घेतलं असेल तर तुम्हाला हेक्टरी चाळीस हजार रुपये मिळतील. कापूस घेतला असेल तरी सुद्धा तुम्हाला चाळीस हजार मिळतील. भात पिकासाठी सरकारने वाढीव निधी दिलेला आहे आणि तो आहे पन्नास हजार रुपयांचा. तूर आणि मूगसाठी बेचाळीस हजार रुपये सरकारकडून प्रति हेक्टरी देण्यात येणार आहे. ज्वारी, आता ज्वारी आणि बाजरी पिकाला कमी लागवड खर्च लागतो म्हणून त्यांच्यासाठी सरकारकडून कमी निधी देण्यात येणार आहे. म्हणजे ज्वारीसाठी तीस हजार रुपये तर बाजरी पिकासाठी अठ्ठावीस हजार रुपये प्रति हेक्टर सरकारकडून देण्यात येतील. उडीदसारखं जे कॅश क्रॉप आहे त्याच्यासाठी मात्र बावन्न हजार रुपये सरकार देणार आहे आणि मक्यासाठी छत्तीस हजार प्रति हेक्टर सरकारकडून देण्यात येणार आहे. लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की असा फरक सरकारकडून का करण्यात आला, काही पिकांना जास्त तर काहींना कमी निधी का देण्यात आला आहे. याचं प्रमुख कारण अतिशय सोपं आहे. जेव्हा तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर, मूग सारखी नगदी पिकं लावता तेव्हा त्यासाठी जो लागवडीचा खर्च असतो तो सुद्धा जास्त असतो. बियाणं, खतं, फवारणी, मजुरी यांच्यावर पैसा भरपूर खर्च होतो. त्यामुळे सरकार या पिकांसाठी नुकसानीचा विचार करून अधिक मदत जाहीर करते. त्याबरोबर आपली पारंपरिक पिकं जी आहेत ती म्हणजे ज्वारी, बाजरी यांच्यासाठी तुलनेने कमी खर्च लागतो म्हणून मदतीचा आकडा सुद्धा थोडा कमी ठेवलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, अजिबात काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व पिकांसाठी नेमके किती पैसे मिळणार हे सविस्तर सांगणार आहे की जेणेकरून तुमच्या मनात गोंधळ असेल तर तो पूर्णपणे दूर होईल. कोणत्या पिकाला किती पैसे मिळणार हे तर आपण पाहिलं, पण आता त्याहूनही महत्त्वाचे दोन प्रश्न आपल्या मनात आहेत. हे पैसे कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आणि कोणत्या बँकांमध्ये हा निधी जमा होणार? तुमच्या याच प्रश्नांची उत्तरं अतिशय सोप्या भाषेत आपण समजून घेऊया. तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण सरकारने अधिकृतपणे त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. जिथल्या शेतकऱ्यांना हा पीक विम्याचा पैसा मिळणार आहे ती यादी आपण याच व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. हा केवळ एक वर्षाचा पैसा नाही तर दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे बावीस, तेवीस आणि चोवीस या गेल्या तीन वर्षांपासून जो आपला हक्काचा पैसा होता, जो पैसा अडकून पडला होता, तो सगळा पैसा आता एकत्रित करून सरकारकडून दिला जाणार आहे. आपण कितीतरी दिवसांपासून या पैशांची वाट पाहत होतो आणि तो दिवस आता जवळ आला आहे. आता तुमच्या मनात एक शंका असेल की मागच्या वेळेसारखाच पहिला हप्ता वगैरे मिळणार आहे का? कारण मागच्या वेळी अनेकांना पहिला टप्पा मिळाला, पण भरपूर असे शेतकरी या पहिल्या टप्प्यापासून वंचित राहिले, त्यांना पहिल्या टप्प्यात कोणताही निधी मिळाला नाही. पण आता बिलकुल काळजी करू नका.
कृषी मंत्र्यांनी स्वतः स्पष्ट केलं आहे की यावेळेस तसं काही होणार नाही. सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट शंभर टक्के रक्कम जमा होणार आहे. आणि यातली सर्वात मोठी आणि ताजी बातमी म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचे खाते पोस्टाच्या बँकेत आहेत, म्हणजे पोस्ट ऑफिस बँकमध्ये आहे, त्यांच्यासाठी तर खूप आनंदाची गोष्ट सरकारकडनं सांगण्यात आली आहे. कारण या बँक खात्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर कालपासूनच पैसे जमा झाल्याचे मेसेज यायला सुद्धा सुरुवात झाली आहे. त्यामुळे तुमचं खातं जर पोस्टात असेल तर एकदा तुम्ही ते नक्की तपासून बघा आणि ज्यांची खाती दुसऱ्या बँकेत असतील त्यांनाही लवकर पैसे मिळतील. आता जो काही पैसा येईल तो पूर्णच्या पूर्ण येणार आहे, हंड्रेड पर्सेंट येणार आहे. पैसे मिळणाऱ्या जिल्ह्यांची फायनल यादी कोणती आणि आपल्या खात्यावर नेमके किती पैसे जमा होणार, पुन्हा एकदा लक्षात घ्या. ज्या शेतकरी बांधवांनी सन दोन हजार बावीस पासून आतापर्यंत म्हणजेच गेल्या दोन तीन वर्षात आपल्या पिकांचा विमा भरला होता आणि नैसर्गिक आपत्तीमुळे ज्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं त्या सर्वांना त्यांच्या हक्काची शंभर टक्के भरपाई आता त्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे ही माहिती आम्ही तुमच्यासाठी सर्वात आधी घेऊन आलो आहोत. ही अगदी ताजी अपडेट आहे, त्यामुळे आत्ता आपण थेट त्या जिल्ह्यांच्या यादीकडे वळणार आहोत ज्यांची घोषणा सरकारने केली आहे. कृषी विभागाने आणि शासनाने स्वतः ही गोष्ट मान्य केली आहे की सन दोन हजार बावीस पासूनचा पीक विम्याचा पैसा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलाच नव्हता. ही अडचण लक्षात आल्यामुळेच सरकारने आता एक अतिशय मोठा आणि शेतकऱ्यांसाठी फायद्याचा फार मोठा निर्णय घेतला आहे. आता तो निर्णय म्हणजे तुम्हाला आता वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या हप्त्यांची वाट बघावी लागणार नाही. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, सरकारने ठरवलं आहे की गेल्या दोन तीन वर्षांपासूनची जी कहाणी होती, जी रक्कम तुम्हाला थकीत होती, जी रक्कम तुम्हाला आलीच नव्हती, ती सगळीच्या सगळी एकाच हप्त्यात तुम्हाला एकत्रितपणे दिली जाईल. सगळा अडकलेला पैसा आता सरकार मोकळा करणार आहे आणि तुमच्या खात्यात जमा करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील दहा ते बारा जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात काही शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा झाली आहे. मात्र अजून सुद्धा काही शेतकरी पहिल्या टप्प्यापासून वंचित आहेत. पण आता काळजी करायची काहीच गरज नाही, कारण त्या टप्प्यांवरही काम सुरू झालेलं आहे. सरकार तातडीने आणि तीव्र गतीने काम करतंय. आता मात्र अशी काही अडचणच राहणार नाही. यावेळी थेट पंचवीस टक्के अग्रिम रकमेवर काम सुरू आहे आणि म्हणजेच जर आत्ताच्या यादीत तुमचं नाव आलं तर थेट तुम्हाला हंड्रेड पर्सेंट विम्याची रक्कम मिळेल. आणि ज्या शेतकऱ्यांना आधी पंच्याहत्तर टक्के रक्कम मिळाली होती आणि उरलेली पंचवीस टक्के रक्कम मिळालीच नव्हती, त्या सर्वांना सुद्धा आता पंचवीस अधिक पंच्याहत्तर म्हणजे शंभर टक्के रक्कम खात्यात जमा होणार आहे. ही खूप मोठी आणि अतिशय इम्पॉर्टंट अपडेट राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. आता तुमच्यासाठी एक मोठा दिलासा देणारा निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. कृषी विभागाने आजच सर्व बँकांना थेट आदेश दिलेले आहेत. या आदेशात स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की जेवढा निधी उपलब्ध आहे तो तात्काळ शेतकऱ्यांसाठी मोकळा करा. आज सकाळपासूनच या प्रक्रियेला सुद्धा तीव्र गतीने सुरुवात झालेली आहे.
सकाळी कामकाज सुरू झाल्यानंतर दुपारी दोन वाजल्यापासून, पहा लक्षात घ्या, दुपारी दोन वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसा जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि शेतकऱ्यांना मेसेज सुद्धा जाणार आहेत. दुपारच्या वेळेनंतर हळूहळू शेतकऱ्यांच्या मोबाईलवर तुम्हाला मेसेज सुद्धा पाहायला मिळतील. कृषी विभागाने सांगितलं आहे की या टप्प्यात एकूण दहा ते बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विम्याची रक्कम वाटली जाणार आहे. या जिल्ह्यांची यादी शासनाच्या माध्यमातून आधीच जाहीर केलेली आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या, तिच्याकडे दुर्लक्ष करू नका. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा विमा सर्वांना भेटणार नाही. पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला धक्का बसला असेल. आता याच्या मागचं कारण सुद्धा जाणून घ्या. ज्यांनी शासनाने सांगितलेल्या सगळ्या महत्त्वाच्या अटी, इम्पॉर्टंट अटी पूर्ण केलेल्या आहेत, कंप्लीट केलेल्या आहेत, ज्यांनी कागदपत्र व्यवस्थित भरलेले आहे, नाव व्यवस्थित टाकलेले आहे, कोणतीच स्पेलिंग मिस्टेक तुम्हाला कागदपत्रांमध्ये केलेली नसेल आणि सगळी प्रक्रिया ही व्यवस्थितपणे पार पाडलेली असेल तर तुम्हाला शंभर टक्के विम्याची रक्कम मिळेल. आजच्या या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा जमा होणार आहे. म्हणजे आता केवळ सरकारने तुम्हाला वचन दिलेलं आहे आणि प्रत्यक्ष तुमच्या खात्यात रक्कम जमा करायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. गेल्या दहा वर्षाच्या इतिहासात एवढा मोठा पीक विमा कधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नव्हता. सरकारच्या माध्यमातून एकूण दहा ते बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट निधी जमा होणार आहे. एवढंच नव्हे तर लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, तीन ते चार वर्षांचा पीक विमा एकाच वेळेस जमा होणार आहे. आतापर्यंतचा सगळ्यात मोठा पीक विमा जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यात आजचा दिवस खरंच सोन्याचा ठरलेला आहे. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः रात्री उशिरापर्यंत अतिशय महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मिळून स्पष्टपणे सांगितलं की शेतकऱ्यांना नेमकं कधी आणि कोणत्या तारखेला विम्याची रक्कम मिळणार आहे. सरकारने याची अधिकृत घोषणाच करून टाकलेली आहे. त्यामुळे जास्त वेळ न घालवता आता आपण थेट त्या जिल्ह्यांची यादी पाहूया. पण त्याआधी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सरकारने काही अटी ठरवलेल्या आहेत आणि त्या पूर्ण करणं सुद्धा शेतकऱ्यांसाठी अत्यावश्यक आहे. कारण जर या अटी पूर्ण केल्या नाहीत तर खात्यात एक रुपया सुद्धा जमा होणार नाही. ज्या शेतकऱ्यांना विम्याचा पहिला टप्पा मिळाला नव्हता, रक्कम मिळाली नव्हती, त्यांना सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की तुम्ही दोन कागदपत्र तातडीने तयार ठेवा, ती कागदपत्र जमा करून ठेवा. ही कागदपत्र जमा केल्यानंतर त्यांना हंड्रेड पर्सेंट पीक विम्याची रक्कम मिळेल. या योजनेअंतर्गत सरकारने आतापर्यंत दोन हजार आठशे नव्वद कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. जर अजून तुमच्या खात्यात पीक विमा जमा झाला नसेल तर तुम्ही काही गोष्टी स्वतः तपासून घ्या. तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं एकमेकांसोबत लिंक झालेलं आहे का? तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याशी जोडलेला आहे का?
जर या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट तपासून घेतल्या, पूर्ण केल्या तर सरकारकडून तुमच्या खात्यात निधी येणार आहे आणि खात्यात निधी आल्यानंतर तुम्हाला तातडीने एक मेसेज सुद्धा येईल की तुमच्या अकाउंटमध्ये सरकारकडून पीक विम्याचा निधी जमा करण्यात आला आहे. अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला येईल आणि सोबत किती निधी आलेला आहे याची माहिती सुद्धा त्या मेसेजमध्ये असेल. त्याच्यामुळे तुम्ही तातडीने तुमचे मेसेज लगोलग चेक करत राहा. निधी केव्हाही सरकारकडून येऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही काही अत्यावश्यक कामं पूर्ण केले नसतील तर पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यात आली तरी सुद्धा तुम्हाला मेसेज मिळणार नाही, म्हणून ही कामं नक्की पूर्ण करा. तर आपण पाहूया की कोणते महत्त्वाचे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये निधी जमा होतोय. तर त्यामध्ये पहिला नंबर लागतो पुणे जिल्ह्याचा, त्याच्यानंतर आहे सातारा, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होणार आहे. आता याच्यानंतर नंबर लागतो छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग. दुसऱ्या टप्प्यामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आहे. आता त्यानंतर नंबर लागतो जळगाव आणि रायगड जिल्ह्याचा. लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, या दोन जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात आजच निधी जमा होईल. जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी कुठल्याही जिल्ह्यांमध्ये असाल तर आजच तुमच्या मोबाईलवर बँकेचा मेसेज येऊन पडणार आहे की तुमच्या अकाउंटमध्ये पीक विमा जमा झाला. त्याच्यामुळे तुम्ही मेसेज चेक करत राहा. आता ही माहिती थेट राज्य सरकारने अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. आता तुम्हाला कसलीही काळजी करायचं कारण नाही, कारण सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पण यासाठी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुमची के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालीच पाहिजे. जर तुम्ही के वाय सी करून घेतली असेल तरच निधी तुम्हाला मिळेल, अन्यथा कितीही निधी मंजूर झाला तरी तो तुमच्यापर्यंत येणार नाही. ही माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी. तुमच्या खात्यात थेट पीक विम्याची रक्कम लवकरच जमा होणार आहे. गेल्या दोन ते तीन वर्षांचा थकीत निधी आता एकाच वेळी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी सर्व अटी पूर्ण केलेल्या आहेत त्यांना हंड्रेड पर्सेंट भरपाई मिळणार आहे. या योजनेअंतर्गत तुमच्या मेहनतीचा योग्य मोबदला सुद्धा आता तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी सोडून द्या आणि आपल्या पिकांच्या भविष्यासाठी आता निश्चिंत राहा. तर शेतकरी बांधवांनो, मी अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.